पूजा,
आज काय?
लवकर बनव ना, भूक लागली आज.
काय लवकर बनव?
उपवासाचं अरे उपवास आहेत.
एक काम कर, तू ते घड्याळ बघ आणि ते उपवास तर सोडून दे बरं धरणं आता.
8 वाजले. अरे असं थोडी आहे, तुला माहिती आहे दरवर्षी असतं.
मी काहीतरी करत असली की तू बरोबर येतोस.
अरे पण 8 वाजले, तुला कळायला पाहिजे ना 8 वाजता खायला द्यायचं नवऱ्याला उपवास असल्यावरती.
तू मगाशी यायचं ना भूक लागली तर.
अरे असं थोडी असतं. तू बाहेर येऊन बघ, सगळं व्यवस्थित बनवून ठेवलंय मी, तयारी करून ठेवली, तुला जास्त लोड नाही लागणार.
काय बाहेर? वा, असं मस्त मला लेट केल्यावर सगळं करून ठेवतोस.
ये मग लवकर बाहेर.
काय करून ठेवलंय?
बघ तर.
2 मिनिट.
ठीक आहे ना, असं ना तुला भूक लागल्यावरती बरोबर मी लगेच ऑर्डर करणार, सगळं करणार.
ऑर्डर केल्यावर 1 तासाने येतं.
हा, पण त्याच्या अगोदरच ऑर्डर करतो. ठीक आहे, समजून घेतो मी, लक्ष आहे माझं.
अरे यार, मी रील बघत होती.
बघ बघ तू बघ. सो फायनली पूजा बाहेर आलेली आहे. ठीक आहे हो मॅडम, ठीक आहे.
एक कळलंय मला, माणसाला भूक लागली की माणूस भरपूर काही करता येत नसतं. नाही बघा, सगळं करून ठेवलंय, एवढी भूक लागली.
अरे कटिंग तर करून ठेवतोच मी नॉर्मली.
ऍक्च्युली तो दिवसभर उपाशी असतो, काहीच खात नाही ना, त्यामुळे थोडं होतं त्याला ते. आणि माझं लक्ष नव्हतं ऍक्च्युली 8 वाजलेत. ह्याच्यात 2 इन्ग्रेडियंट तू विसरलास राहुल. राहुल विसरला होता 2 इन्ग्रेडियंट जे होते, एक वरीचा तांदूळ आणि दुसरा होता शेंगदाण्याचं कूट.
अरे हे तर मेन होतं, वरीचं तांदूळ, ते मेनच विसरलो मी.
तेच तर म्हणून बोलली.
फक्त बटाटे कट करून ठेवलेत आणि बाकीच्या गोष्टी कट करून ठेवलेल्या. बाय the मी हा पॅन वगैरे पण काढून ठेवलेला सगळं.
हा पॅन वगैरे पण राहुलने काढून ठेवलेला आहे. आपण एक्झॉस्ट स्टार्ट करूया.
ओके.
आणि आता मी गॅस ऑन करून पटापट दाखवते, कारण की राहुलचं होतं की राहुल पूजा तू खूप टेस्टी वरीचा राईस बनवते माझ्यासाठी आणि जो की खूप इझी पण आहे, तर तू नक्की व्हिडिओ बनवून शेअर कर.
हा,
जर कोणाचा उपवास असेल तर त्यांना ही रेसिपी नक्की ट्राय करता येईल. सो म्हणून मी आज बनवते. मी जस्ट गॅस ऑन केलाय आणि त्याच्यात टाकणार आहे घी. तर मी त्याच्यामध्ये हे 2-3 चमचे स्पून, 2-3 स्पून मी घी टाकते.
मी तुला का सांगितलं माहितीये वरीचा राईस बनवायला, कारण की मी लहानपणापासून खातोय ना, तर फक्त काय खात होतो ते वरीचा राईस प्लेन आणि त्याच्यानंतर ती आमटी बनवतात ती.
हा हा
पण तू इथे मी आल्यापासून म्हणजे जो मला तू राईस देते ना त्याच्यामध्ये बटाटे वगैरे टाकून, मी अजूनपर्यंत कधीच खाल्ला नव्हता ना माझ्या घरात बनलेला. त्याच्यामुळे बोललो तुम्ही पण बघा हा व्हिडिओ, कारण की काहीतरी वेगळं आहे आणि खरंच खूप टेस्टी लागतो मित्रांनो.
ट्विस्ट केलं जे मला पण माझ्या मम्मीने रेसिपी सांगितलेली ते हे नव्हतं सांगितलं. ती नॉर्मली काय करायची की एक वेगळा राईस बनवायची वरीचा, ज्याच्यात थोडंसं जिरं टाकून आणि वेगळी अशी आमटी बनायची, शेंगदाणा आणि मिरची त्याची पेस्टची, ते पण ते त्याच्यापेक्षा हे थोडं काहीतरी वेगळं आहे, जे नॉर्मल आपण खिचडीसारखा आयटम मी ट्राय केलाय.
राईट. शेंगदाण्याची. राईट. हो.
एकदा आठवते मला खूप घाई झालेली आहे, आपण शॉपिंग करून आलो आणि तुझा उपवास होता, तर बोली आता ते सगळं कसं बनेल, म्हणून मी क्विक हे ट्राय केलं आणि खूप टेस्टी बनलेलं.
हम्म हम्म
तेव्हापासून राहुल मला नेहमी सांगतो की हेच बनव माझ्यासाठी.
बरोबर.
तूप गरम झालंय, त्याच्यामध्ये हे वरीचा राईस आहे ते मी भाजून घेणार आहे.
म्हणजे तुम्हाला कसं, पण याची क्वांटिटी कशी कळणार त्यांना?
क्वांटिटी आता ही एक वाटी घेतली मी, ही एक छोटी वाटी आहे.
हम्म.
एक छोट्या वाटीला एक बटाटा लागणार आहे आणि 3 एक चमचे नॉर्मल स्पूनचे आपल्याला शेंगदाण्याचा कूट, एवढा अंदाज घेऊ शकतो. आता ह्याला आपण चांगला थोडा भाजून घ्यायचा आहे.
ओके.
तुपात बनवल्यामुळे ह्याची टेस्ट अजून छान होते.
ते तर आहे. पूजा जास्त करून तेल युजच नाही करत, तूप वगैरे यूज करते.
तर बघा मी तुम्हाला क्विकली एक गोष्ट सांगते. ही रेसिपी बनवायची असेल तर साहित्य काय लागणार आहे? साहित्य लागणार आहे कढीपत्ता, हे बघा इथे आहे कढीपत्ता, आपल्याला लागणार आहे हे जिरं, कोथिंबीर, ग्रीन चिली, हे शेंगदाण्याचं कूट आहे, बटाटा आहे आणि सॉल्ट, आणि थोडीशी आपल्याला लागणार आहे साखर, थोडीशी नावाला शेवटला, आता नाही. ते आता हा भाजलेला आहे आपला, नाही लालसर नाही, थोडा 5 मिनिट पण आहे, 3-4 मिनिट फक्त त्याला जस्ट रोस्ट करून घ्यायचे आपल्याला, की झाला.
म्हणजे लालसर बनवायचं का थोडं? ओके.
आता हा झालाय, मी गॅस बंद करून ह्याला बाउल मध्ये परत काढून घेते.
ओके, म्हणजे परत काढून घ्यायचं. मी ओके.
हा नंतर टाकायचा, आता नाही.
मित्रांनो, खरं सांगतो, ही रोज बनवतो माझ्यासाठी ही गोष्ट. 9 दिवस उपवास असतो माझा नवरात्रीचा, बट मला हे माहिती नव्हतं हे परत असं काढावं लागतं.
रोज,
<laughs> अरे खरंच नव्हतं माहिती.
कारण की तू बघायला येत नाही ना किचन मध्ये मी काय करते.
हा, ते तर आहे.
राहुलची इच्छा होती की मी ही रेसिपी सगळ्यांना दाखवावी, कारण की राहुलला आवडतं खूप आहे.
हो.
आता मी ह्याला परत गॅस ऑन करून ऑइल टाकणार आहे.
परत ऑइल. आता आता घी नाही, मगाशी घी टाकलेलं, आता ऑइल टाकणार तो.
आता ऑइल, मगाशी घी टाकलेलं, आता ऑइल टाकते. अंदाजे आपण फोडणीला देतो असं ऑइल टाकायचं ह्याच्यात. हे ऑइल टाकून झालं, ऑलरेडी पॅन गरम आहे, तर आपण ह्याच्यात कढीपत्ता, जिरं टाकून हलवायचं. हलवून घेतलं. राहुलने हे जास्त कट केलेत, मी थोडं कमी टाकते. तर मी आता एक चिलीचा तडका देते, बटाटे शिजतात तोपर्यंत सेपरेट. तर हे थोडंसं ऑइल गरम झालं की त्याच्यात मी चिली टाकून घेणार आहे.
म्हणजे दरवेळी चिलीचा तडका देते का ह्याच्यात टाकतेस तू?
तुम्हाला नाही, नेहमी टाकताना मी ह्याच्यातच टाकते, पण मी आता सध्या विसरली ते पटकन टाकताना.
ओके.
बटाटे डायरेक्ट टाकले ना, तर आता बटाटे शिजतात तर तोपर्यंत मी ती तडका ह्याच्यात टाकला तरी पण होईल.
हम्म. ओके, ठीक आहे.
तुम्हाला हवंय जसं तुम्ही तिखट खाता तर तिखट, कोणी कमी खात असेल तिखट तर त्यानुसार ह्या I think राहुलने 2-3 मिरच्या जास्त, 3 मिरच्या असतील ह्या, 4 घेतल्यास तुम्ही 2 ते 3च घ्या.
नाही, 4 घेतल्यात. हो, 3 टाकले.
राहुलने खूप जास्त मिरची घेतलेली आहे, तुम्हाला तिखट होईल आणि उपवासाचं असल्यावर तेवढं तिखट मग जमणार नाही, त्यानुसार तुम्ही 2 मिरची खूप झाली. मी आता ह्याच्यात ही चिली टाकते, तिला थोडं तडतडलं की मी ह्याच्यात हे घालून येणार.
बटाटा शिजलाय आता हा आपण ह्याच्यामध्ये राहुल आपला जो राईस आहे हे केलेला वरीचा तांदूळ तो आपण टाकून घेणार.
वरीचा राईस.
हलवून घ्यायचं याला आणि टाकायचंय पाणी. आपल्याला याच्यात ऑलमोस्ट असे 3 ग्लास भरून पाणी लागणार आहे, एवढं पाणी हे सोकून घेतं वरीचा तांदूळ. तर आता मी एक टाकलं आणि पण लगेच हलवायचा हा, त्याचे गठ्ठे होऊन नाही द्यायचे. हा दुसरा ग्लास, अजून हाफ एक ग्लास लागेलच पूर्ण. तुम्हाला आता वाटेल हे पाणी जास्त आहे, पण थोड्या वेळाने कळेल की ते पाणी तेवढं सोकून घेतं हे, त्याला शिजायला तेवढं लागतोच पाणी. तर आता हे हा सूप आता वाटतोय, नंतर एकदम घट्ट होणार ते.
सूप वाटतोय का? ओके.
त्याच्यात आपण हे टाकणार आहे 1 चमचा मीठ. तुमचा मोठा असेल, माझा खूप छोटा चमचा म्हणून मी थोडं जास्त टाकताना दिसते. सोबत टाकायचे आपल्याला अर्धा चमचा साखर. ह्याला हलवून आता आपण झाकण ठेवून देणार शिजण्यासाठी
किती वेळ?
तरी 5 मिनिटं. एकदा 5 मिनिटांनी परत हलवायचंय. कमी बोलली होती ना तेवढं पाणी सुकतंय बघा, अजून हे थोडं सुकायची गरज आहे, पण एवढं पाणी लागतंच त्याला.
हा का?
हे बघ, हे ना सुकलं ना, सूप वाटत होता.
मगाशी सूप वाटत होता, आता शिरा वाटतोय.
हा आता थोड्या वेळाने अजून राईस वाटेल. हा भात ऑलमोस्ट सुकत आलेला आहे, ऑलमोस्ट शिजला. आता आपण टाकायचं शेंगदाण्याचा कूट.
ओके, लास्टला टाकायचं.
शिजल्यानंतर भाताला पूर्ण शिजून द्यायचा आणि आता चिकट नाही होत, त्याने अजून सुका होईल थोडा.
ओके, शिजल्यानंतर. ओके, नाही तर चिकट चिकट होईल जास्त असं.
आता
ओके.
त्याच्यात आपण 1 चमचा अजून घी टाकणार आहे. शेवटला थोडा फ्लेवर यायला घीचा. शेंगदाण्याचा कसं कूट भाजलेलाच होता ऑलरेडी ना, त्यामुळे ते काय शिजायला नाही. वरूनही कोथिंबीर. डन
हे डन झालं. अजून किती वेळ लागेल ह्याला?
झालं. 1 मिनिटात ते सुकणार पूर्ण अजून थोडं.
ओके,
आणि अशा प्रकारे आपली उपवासाची म्हणजेच आपल्या वरीच्या तांदळाची ही जी खिचडी आहे ती रेडी झालेली आहे. तुम्ही भात बोलू शकता किंवा खिचडीही बोलू शकता याला. खूप क्विक आहे आणि टेस्टी आहे.
बरोबर.
तर नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली.
I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला शेअर करा.
लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.